जालन्याच्या गोदापट्ट्यातील नागरिकांचे जिल्हा प्रशासनाकडून स्थलांतरण सुरू जायकवाडी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झाल्याने जालना जिल्हा प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून गोदाकाठच्या नागरिकांचे स्थलांतरण सुरू केलं आहे जालन्याच्या अंबड घनसांवंगी आणि परतूर तालुक्यातील गोदाकाडच्या गावांमधील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे जालण्याच्या जा गोदापट्ट्यातील नागरिकांचे स्थलांतरण जिल्हा प्रशासनाकडून सुरू करण्यात आले आहे जायकवाडी धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक झाल्यामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे त्यामुळे गोदाकडच्या नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे अंबड तालुक्यातील वाकळेश्वर गंगाचिंचोली कोठाळा गोरी गंधारी शहागड आणि डोंबलगाव या गावांमधील नागरिकांचे स्थलांतरण सुरू आहे गणसामगी तालुक्यातील जोगलादेवी रामसवाडी शेवता बाणेगाव मंगळूर पांढरेवस्ती काळुंका मातावाडी गुंजबुद्रुक अंतरवाली टेंभी आणि शिवणगाव येथील नागरिकांनाही सुरक्षित स्थळी हलवण्यात येत आहे तर परतूर तालुक्यातील सावंगी गंगा किनारा आणि सावरगाव येथील नागरिकांचे स्थलांतरण सुरू झाले आहे गोदाकाठच्या सर्व नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवून त्या ठिकाणी अन्न व पिण्याच्या पाण्याची व्यवस्था प्रशासनाकडून करण्यात आले आहे दरम्यान कुठे काही पुरस्थिती निर्माण झाली किंवा नागरिकांना अडचण आल्यास त्यांनी झिरो चोवीस ब्याऐंशी बावीस एकतीस बत्तीस या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन जालना जिल्हा प्रशासनाने केलं आहे કઈ અર્સ લાગે તો આમ પાણી લાગેલ કય લાગલ સારક કઈ અર્જ લાગે કાલ લાગત કાલ લાગનાર કે હે લાગા હે લાગા હે આય આય ભાઈ ફલે પાઉં

त्याचबरोबर गोदावरी नदीच्या वरच्या भागात सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे तेथील कार्यकारी अभियंता आदरणीय संत साहेबांनी या ठिकाणी मला स्वतः फोन करून सांगितलेला आहे की आता रात नऊ वाजेपर्यंत पन्नास हजार क्युसेकपर्यंत गोदावरी नदीमध्ये जायकवाडी धरणातून विसर्ग सोडण्यात येणार आहे तसेच त्यानंतर रात्रभरात कदाचित एक लाख किंवा एक लाखाच्या वरपर्यंत क्युसेक विसर्ग सोडण्याची शक्यता नाकारता येत नाही असेही सांगितलेलं आहे त्यासोबतच इतर ज्या गोदावरी पात्रात इतर नद्या छोट्या छोट्या नद्या आहेत त्या मिळणाऱ्या नद्या आहेत त्या भागातसुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस आहे पुढील अतिवृष्टीचे पुढील काळामध्ये अतिवृष्टीसुद्धा असण्याची शक्यता आहे याविषयीसुद्धा पुणे वेधशाळेनं या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे तर कृपया करून जे गोदावरी नदीच्या काठावरील गावे आहेत त्याचबरोबर इतर ज्या नद्या आहेत गलाकी नदी आहे सुकणा आहे जुना आहे या सर्व नदीच्या काठावरील सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की कृपया करून कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण नदीकाठी जाऊ नये सर्व आपले स्वतः सुरक्षित राहावे इतरांनासुद्धा सुरक्षित राहण्याकरता हा मेसेज द्यावा आणि त्यासोबतच आपली जनावरेसुद्धा सुरक्षित ठिकाणी हे करावे त्यासोबतच काही ठिकाणी पाण्याचा अंदाज येणार नाही त्यामुळं सखल भागातील जे काही घरातील लोकं आहेत त्या सर्वच नागरिकांना माझे आव्हान आहे त्यांनी आताच आम आमच्याशी किंवा संबंधित तलाठी आहेत ग्रामसेवक आहेत त्यासोबत कृषी सहायक आहेत त्यासोबतच स्थानिक पोलिस विभाग आहे यांच्याशी संपर्क करावा जेणेकरून आपल्याला तातडीनं आपली व्यवस्था करण्यात येईल त्यासोबतच ज्या ज्या गावात पूर परिस्थिती येण्याची शक्यता आहे त्यांनी कृपया करून आपण सुरक्षित ठिकाणी प्रशासन सांगेल त्या पद्धतीनं त्या सूचनेप्रमाणे आपण जाऊन थांबायचं था आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये नदीमध्ये उतरायचं नाही पुरामध्ये जाण्याची हिंमत करायचं नाही अनेक ठिकाणी काही लोक जाणीवपूर्वक किंवा काही अडचण असल्यामुळे धाडस करण्याचा प्रयत्न करत आहेत कृपया आपण शाळेत मुले असतील किंवा इतर जे काही सोबतचे नागरिक आहेत त्या सर्वांना माझी जोडून विनंती आहे की कृपया करून असं कोणत्याही पद्धतीचं धाडस आपण करायचं नाही आणि प्रशासनातर्फे देण्यात येणारे जे काही सूचना आहेत त्या सूचनासुद्धा आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवायचे जा आहेत आणि आपण सुद्धा स्वत त्याचं पालन करायचं आहे पुनश्च एकदा आपल्याला मी भी हात जोडून विनंती करतो की कृपया करून आपण कोणीही धाडस करण्याचा प्रयत्न करू नये आणि सकल भागात असणाऱ्या सर्वांनाच विनंती आहे की त्यांनी सुरक्षित ठिकाणी आपण जायचं आहे आपणास जा जा काही ठिकाणी आप रेस्क्यू करायची आवश्यकता असेल तर तात्कालीनं प्रशासनाला प्रवाजीवन करून आम्ही आपल्याला मदत करू आणि ही যি হয় জাষ্টত যাতে লোক শেয় কৰা বিনী কৰ